अपघात होतात, अनेक जीव तिथं गेलेले आहेत, परंतु अक्षम्य असं दुर्लक्ष सदरहू रस्त्याच्या प्रकरणात होत आहे आणि त्याचं काय कारण हे आम्हाला कळत नाही. तसंच शेतकऱ्यांकरिता नऊ पडलेला आहे आणि काम करत असताना अत्यंत मोठमोठे अपघात त्या रोडवर झाले, त्यात अनेक जीव गमावलेले आहेत.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
अनेक लहान मुलांना आणि महिलांना तिथं थोडंसंही पाणी आलं तरी भयंकर त्रास होतो. नवीन आमदार अनुपजी धोत्रे यांनी सांगितलं की पंधरा तारखेला आम्ही सर्व खतांच्या रॅक इथं बोलावणार आहोत, परंतु आजची चोवीस तारीख आहे, अजूनपर्यंत खतांचा तुटवडा मार्केटमध्ये निश्चितपणाने दिसून आला, कृषी सेवा केंद्रांमध्ये दिसून आला. शेतकऱ्यांना त्यांना आवश्यक असलेले साहित्यसुद्धा उपलब्ध होत नाही, अशी दुरवस्था झालेली आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेश प्रतिनिधी म्हणून मी या उपोषणाच्या कार्यकर्त्यांसोबत आहोत, रवी मोरे यांच्यासोबत आहोत. या सर्व प्रश्नांना जर कधी समाधानकारक उत्तर प्रशासनाने दिलं नाही किंवा लोकप्रतिनिधींनी यावर काही कारवाई केली नाही तर आम्ही राष्ट्रवादीच्या वतीने याचं उग्र आंदोलन निश्चितच करू आणि सामान्य जनतेला, शेतकऱ्यांना आणि प्रवाशांना जो नाहक बदनाम आणि त्रास होत आहे तो दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
झालं वकील बी काढताय की असं.
व्हिडिओ शूट झाला तो. व्हिडिओ शूट मारून राहिलो ना.
मॅच मारलं.
नहीं, उधर घराकडे का महाराष्ट्र महाविकास आघाड़ी ये जो है आज पहला दिन है क्या? अकेले
कोई नहीं बैठता इसमें.
मैं बैठा था एक बार, चार बार चा- पाँच दिन था मैं, बहुत देर होते वहाँ. तो उसमें क्या हो गया कि हमारे साथ में हम थे, पूरी मेहनत पानी के नहीं तो अ, अपने साथ में बहुत तकलीफ हो गई थी. तो कभी अपने इतने उपास रहे नहीं, कान पकड़ लिया मैंने, सारा तोड़ तोड़ करेंगे केस बनाने आएंगे वो चलता, वो कोशिश करना नहीं बोलता.
अरे.
प्रेशर आ गया. बरोबर. तीन चार तर केस झालं, तो उपोषण केलं आणि तीन दिवस त्याच्यात रिटर्न आली आहे. त्याला सवय नाही, त्याला एकदम सवय नाही.
हम्म हम्म हम्म.
आम्हाला विचारून पाहतो ते कसा आहे.
सर्वात प्रथम मी रविभाऊ मोरे, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत आपल्या अकोटचे, यांचे मनपूर्वक आभार मानतो की झोपलेले जे काही आमचे अकोट साईडचे जे काही नागरिक आहेत यांच्यासाठी यांनी हे जे काम केलेलं आहे उपोषणाच्या माध्यमातून, हे खूप मोठी गोष्ट आहे. साहेब, मी नेहमी मी मार्केटिंगमध्ये आहे, ॲग्रिकल्चरशी कनेक्टेड आहे आणि अकोट परिसरामध्ये मला जावंच लागते आणि मी या आ- याच वर्षाचा विषय सांगतो की जानेवारी पासून तर आतापर्यंत या सहा महिन्यामध्ये मी सहा ऍक्सिडेंट पाहिले माझ्या डोळ्याने जाता येताना. आणि हे ऍक्सिडेंट होण्याच्या मागचं जे रिझन आहे, हे रिझन आतापर्यंतही कोणीच लक्षात घेतलेलं नाही आहे. जे उगवा फाट्यामध्ये उगवा फाट्याजवळ पटेल यांच्या ॲटोचा ऍक्सिडेंट झाला होता आणि त्या ऍक्सिडेंटमध्ये त्या मॉमेडन कुटुंबातील बहुतेक ते लोक एक्सपायर झाले असावे. फक्त त्यातली एक छोटी मुलगीच एक फक्त व्यवस्थित होती. आणि त्याचं सर्वात मोठं जे रिझन आहे, तर एवढा मोठा कॉन्क्रीटचा रोड आहे आणि कॉन्क्रीटच्या रोडला तुम्ही गतिरोधक न देता तिथं तुम्हाला एक फुटाचा असा आळवा एक प- असं खोल आपली हे आहे, नालीसारखी नाली छोटी प- हे पडलेली आहे, म्हणजे खड्डा आहे तो पूर्ण पूर्ण ए टू झेड, आणि त्याच्यामुळे हा ॲटोचा ऍक्सिडेंट झालेला आहे. असे हा तर फक्त ह्या हा एक नमुना आहे तिथं अकोट रोडचा. पूर्ण अकोटपर्यंत जर आपण गेलो तर अशा पद्धतीनं तुम्हाला कुठं खड्डे, कुठं कुठं भेगा पडलेल्या, कुठं रोड असा बा बाजूने आलेला आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत जे काही शेत ज्या काही कुटुंबातील लोकांचा ऍक्सिडेंट झालेला आहे त्याला जबाबदार त्या कुटुंब नाही आहे, त्यांची वाहन नाही आहे, याला जबाबदार फक्त रस्ता अँड रस्ताच आहे. म्हणून साहेबांनी तो विषय हातामध्ये घेतलेला आहे की वीस लाख रुपये भेटायला पाहिजे. मी म्हणतो वीस नाही, पंचवीस भेटायला पाहिजे. आणि शासनाची जेवढी ताकद असेल ना, त्याची जेवढी शासनाने केलेली जी चूक आहे त्याच्यात थोडीशी बेशर्मी असेल, काही शरम बाकी असेल त्याच्यामध्ये, तर त्यांनी लवकरात लवकर या गोष्टीकडे लक्ष देण्यात यावं. आणि त्यांनाच नाही आहे तर आतापर्यंत एवढा मोठा हा एवढा मोठा गंभीर मुद्दा असून शासकीय प्रशासकीय व्यक्ती इथपर्यंत पोहोचले नाही, याचं सर्वात मोठं दुःख आहे साहेब. जिल्हाधिकारी साहेबांना माझी विनंती आहे, जिल्हाधिकारी साहेबांना माझी विनंती आहे की आपल्या कार्यालयातून या विषयासाठी लवकरात लवकर दखल घेण्यात यावी. आणि दुसरा आमच्या शेतकऱ्याचा तळमळीचा जो मुद्दा आहे साहेब, तो हा खताचा. आज मी तुम्हाला सांगतो की आतापर्यंत शेतकऱ्याच्या घरामध्ये खतं आलेले नाही आहे आणि खतं आहेत कुठं ते बी मी तुम्हाला सांगतो. या कृषी केंद्रावाल्यानं ज्याची दोनशे एकर जमीन आहे, शंभर एकर जमीन आहे, त्याच्या घरामध्ये गोडाऊन मध्ये माल ठेवलेला आहे, अजून तो माल बाहेर आलेला नाही आहे. हे झोपलेलं प्रशासन आहे, हे उठवण्याचं काम आमचे रविभाऊ रविराज भाऊ मोरे करत आहे. मी त्यांना मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि मी त्याच्या पाठीशी आहे.
बोला दादा.
कलेक्टर ऑफिससमोर आमचे मित्र रविराज मोरे, सामाजिक कार्यकर्ता, यांनी आज उपोषण आजपासून त्यांनी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. मला जेव्हा माहिती भेटली, मी त्यांना भेटायला आलो. त्यांचे जे मुद्दे आहेत शेतकऱ्यांबद्दल आणि अकोट रस्त्याबद्दल, हे मुद्दे एकदम गंभीर मुद्दे आहेत. त्यावर अंमलबजावणी होणं आवश्यक आहे. त्यासाठी ते आज आमरण उपोषण बसलेले आहेत. ते सामाजिक कार्यकर्ते आहेत. आमचं पूर्ण पाठिंबा, हे जे मुद्दे आहेत त्यांचे, त्या मु- मुद्द्याला पूर्ण पाठिंबा आहे. आणि जेव्हा जेव्हा त्यांना आम्हा आमची आवश्यकता पडणार तेव्हा तेव्हा आम्ही त्यांच्यासोबत त्या पाठीचा आम्ही राहणार आहे. आमची लोकांना विनंती आहे की हे जे मुद्दे आहेत हे एकदम गंभीर मुद्दे आहेत, त्यांना तुम्ही स्वतःहून पाठिंबा द्या. आणि हे जे मुद्दे आहेत त्याच्यामुळे हे जे प्रशासन आहे, ज्यांचे डोळे बंद आहेत, अकोट रस्त्यावर इतके घटना घडलेल्या आहेत, किती लोकांचा जीव गेलेला आहे, तरी आतापर्यंत त्याचा कोणताही मार्ग निघाला नाही. एक सामाजिक कार्यकर्ता या विषयाला घेऊन बसतो हे आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहे. आणि जे राजकारणी लोक आहेत त्यांनी पण या विषयाला गंभीर गंभीर घेऊन त्यांना भेट द्यावी आणि त्यांना पाठिंबा द्यावी, ज्याच्यामुळे हा अकोटचा जे रस्ता आहे अकोटचा जे रस्ता आहे त्याचा काही ना काही मार्ग निघणार आहे. आणि जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत त्यामध्ये बियाणे आहे, अनेक प्रश्न आहेत, त्यांनी जे प्रश्न घेतलेला आहे याचा दखल कलेक्टरने घ्यावी आणि हे दखल घेऊन महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे यांनी पाठवावी. कारण की आम्हाला तर काही आशा नाही आहे की हे दखल घेणारच नाही. यापूर्वी जेव्हा क- कोणी एखादा समाज सामाजिक कार्यकर्ता एखादा निवेदन निवेदन देत होता तो तेव्हा त्याची दखल घेत होते. आता यांच्या डोळ्यात पाणी मेलेले आहेत, हे नासूर झालेले आहेत, त्यांना काहीच घेणदेण नाही आहे. तरी माझी विनंती आहे की रविराज मोरे हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी उपोषणावर ब बसलेले आहेत, आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि कलेक्टर साहेबाला विनंती आहे की जास्त वेळ पाहू नका, उद्या त्यांना भेटा, त्यांची जी समस्या आहे ते समस्या वरती गव्हर्नमेंटला पाठवा, काहीतरी मार्ग त्याचा काढा, हीच आमची विनंती आहे.
रूठी तकदीरें तो क्या, टूटी शमशीरें तो क्या, टूटी शमशीरों से ही हो. कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदे हर मैदान फतेह.
कर हर मैदान.
आमचे जैन मुनी करतात त्यांची समस्या ॲक्च्युली नॅचरलच आहे. आज मला काही वाटत नाही, भूक म्हणा किंवा असं काही वाटत नाही.
रोडला जो रस्त्याला जो प्रॉब्लेम झालेला आहे, गेल्या दहा वर्षापासून ह्या रस्त्याचं काम चालू आहे, पण ते सर्व काम जे आहे ते निकृष्ट दर्जाचे झालेले आहे आणि त्यावरही अजून काही रस्त्यावर एवढे खड्डे आहेत की त्याच्या रस्त्यामुळे लोकांचे ॲक्सिडेंट होत आहेत. ते गव्हर्नमेंटचे कुठलेच लक्ष नाही आहे त्याच्यामुळे. आणि या हे इतकेच नाही तर त्या रस्त्यावर अजून एक टोलचं काम चालू आहे. टोल वसुलीसाठी यांनी जे टोल टॅ टॅक्स वसुलीसाठी जो घाट घातलेला आहे तो योग्य नाही आहे. कारण कोणतंही काम चांगल्या दर्जाचे असले तरच ते टोल उभा राहायला पाहिजे, अन्यथा ते टोल तिथून निक म्हणजे काढून टाकण्यात यावे. आणि ह्या आमरण उपोषणाला माझा आणि आमच्या सामर्थ्य फाउंडेशनचा पाठिंबा आहे.
जे रविभाऊ मोरे कालपासून इथं उपोषणाला बसलेले आहेत, या जिल्ह्यातले अत्यंत महत्वाचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न आहे. खरोखर अकोट अकोला रस्त्याचा प्रश्न गेल्या नऊ वर्षापासून आहे. अनेक लोक या रस्त्यानं जखमी झालेत, कोणाचं मृत्युमुखी पडलेत, परंतु शासनाने अजूनही याची दखल घेतली नाही. त्यामुळे तो रस्ता अजूनही अपूर्ण रस्ता आहे, त्याचं बांधकाम अजून पूर्ण झालं नाही. शेतकऱ्यांच्या बाबतीत अजित बियाणं शेतकऱ्यांना जे बियाणं आहे ते मिळालं पाहिजे, कारण आपण भारत देश हा कृषी प्रधान देश आहे आणि कृषी प्रधान देशातच भारत या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना बियाणं उपलब्ध होत नाही, खतं उपलब्ध होत नाही. वास्तविक या देशात हरित क्रांती झाल्यानंतर ज्या पद्धतीनं बियाणे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढण्यासाठी बियाणे मिळाले पाहिजे, परंतु शेतकऱ्यांना या राजवटीत अजूनही बियाणं जे पाहिजे ते मिळू शकत नाही. ते सांगतात की व्हेरायटी वेगळी पेरा. खारपान पट्ट्याचा भाग आहे या जिल्ह्यातला, बहुतांश भाग आहे खारपान पट्ट्यातला, आणि खारपान पट्ट्यातल्या भागात अजित एकशे पंचावन्न शिवाय दुसरं कोणतं कापूस चांगला येत नाही, कारण त्याच्यावर रोगराई कमी येते आणि खारपान पट्ट्यात उत्पन्न सुद्धा याचं जास्त येते. सोबत खतं देताना डीएपी खतासोबत तुम्ही लिंकिंग करता, वीस वीस झिरो घ्या, युरिया लागत असला युरिया मुबलक प्रमाणात उपलब्ध होत नाही. एक प्रकारे या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम केलं. खूप चांगला विषय घेऊन रवी भाऊ या उपोषणाला बसलेत. आमच्या जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मी त्यांना पाठिंबा देतो आणि त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत.